लहुजी शक्ती सेनेच्या सामाजिक लढाऊ संघटनेची आज बैठक संपन्न झाली. येणाऱ्या ऑगस्टमध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न या सरकारनं जर मार्गी लावला नाही तर या राज्यानं, इथल्या व्यवस्थेनं आजपर्यंत जे आंदोलन पाहिलं नाही असं आंदोलन करण्याच्या अनुषंगानं हिवाळी अधिवेशनावर त्याच्या पूर्वतयारी आज या ठिकाणी केल्या जाते. त्याचाच एक भाग म्हणून या राज्याच्या महत्त्वपूर्ण मातंग परिषद याच जिल्ह्यातील मुखेडमध्ये येणाऱ्या चोवीस तारखेला संपन्न होते. म्हणून या समाजाचे ज्वलंत आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याच्या अनुषंगानं लहुश्री विष्णू कसबे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये भरभक्कमपणानं शासनकर्त्याच्या दरबारामध्ये या सर या समाजाला उभं करण्याची भूमिका लहुजी शक्ती सेनेने घेतलेली आहे आणि त्याच्या पायाभरणीची सुरुवात आजच्या बैठकीत या ठिकाणी झालेली आहे. कार्यकारिणी जाहीर करत असताना या जिल्ह्याचा प्रभार आमचे ज्येष्ठ सहकारी नागोरावजी आंबटवार यांच्याकडे जिल्हा प्रभार देण्यात आलेला आहे. युवक आघाडीचा प्रभार या ठिकाणी प्रीतमजी गवाले यांच्याकडे देण्यात आला आहे आणि नांदेड महानगराचा प्रभार या ठिकाणी आदरणीय भारतजी सरोदे यांच्याकडे देऊन येणाऱ्या आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं जवळजवळ दोन हजार कार्यकर्त्यांचं संघटन या जिल्ह्यामध्ये फक्त कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं उभं केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे नियोजन आज संपूर्ण केलेलं आहे.
अनुसूचित जमातीच्या वर्गीकरणासाठी तुम्ही म्हणलात की हिवाळी अधिवेशनामध्ये मोठा उग्र आंदोलन करणार, काय सांगा?
अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगानं जवळजवळ राज्यघटनेच्या अंमलबजावणीच्या एक वर्षानंतर आजपर्यंत ज्या हालचाली झाल्यात आणि ज्या अनुषंगाने केंद्र आणि राज्य सरकारवर ज्या ज्या चळवळी झाल्यात त्या या चळवळीला, या मागणीला महाराष्ट्रामध्ये अग्रे अग्रक्रमानं पुढे नेण्याचं काम लहुजी शक्ती सेनेने विष्णुभाऊंच्या नेतृत्वामध्ये केलेलं आहे. आम्ही वारंवार या वेगवेगळे आंदोलन करून सरकारला इशारा देण्याचं काम केलं. वेगवेगळ्या समित्या आणि आयोग या यामध्ये नेमल्या गेलेत, मात्र आजपर्यंत न्याय देण्याचं काम केलं नाही. समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सातत्यानं हे सरकार करते आहे आणि म्हणून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाला, कारण सरकारनं सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिला तो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिला आणि ऑगस्टमध्ये ही मागणी पूर्ण व्हावीत अशा पद्धतीचे वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारच्या कानावर आम्ही घातलेल्या आहे, आंदोलनाच्या माध्यमातून घातलेल्या आहे, पण न्याय आजपर्यंत मिळालेला नाही. मात्र जर न्याय ऑगस्टमध्ये मिळाला नाही, आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न निकाली निघाला नाही, कारण ही संविधानिक मागणी आहे आणि संविधानिक मागणी पूर्ण करण्याच्या अनुषंगानं ही लहुजी शक्ती सेना सक्षमपणानं सामोरं जाते. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये ऑगस्टमध्ये निर्णय झाला नाही तर ऑगस्टमध्ये निर्णय जर झाला नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर राज्याच्या संपूर्ण मातंग समाज रस्त्यावर उतरून एक भव्य दिव्य असं आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याच्या अनुषंगानं आम्ही तयारीला लागलेलो आहोत.